चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे फोन मेसेज कमेंट आलाय का सर सेमीचा 9वीचा गणिताचा उद्या पॅटचा जो पेपर असणार आहे त्याचा एक फॉर्मॅट बनवा, पण आम्हाला सेमी म्हणजे किंवा इंग्लिश मीडियमसाठी विद्यार्थ्यांना पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो काळजी करू नका, हा जो व्हिडिओ आहे हा फक्त आणि फक्त तुमच्यासाठी मित्रांनो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो तुमच्यासाठी मेहनत घेतोय, आज सुट्टी आहे तरी घरी हा कसतरी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे, स्वतः प्रश्न काढून स्वतः लिहून आणि पुन्हा एकदा मित्रांनो काय व्हिडिओ बनवलाय. तर त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओला मी तर म्हणतो सगळ्यांनी कंपल्सरी चॅनल सबस्क्राईब करून द्या. आणि विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जे सातवीचे असतील, सहावीचे असतील आणि पाचवीचे असतील, जर तुम्हाला पुढचे पेपर पाहिजे असेल तर मित्रांनो 30K subscriber पूर्ण करून द्या. तुम्हाला 100% सांगतो मी का तुम्हाला पूर्ण पेपर देणार मित्रांनो. बघा नववीच्या विद्यार्थ्याला सांगतो 20K complete करून द्या, पूर्ण पेपर देईल. त्या विद्यार्थ्यांना मी पूर्ण पेपर दिले होते. तर मित्रांनो जर तुम्हाला पाचवी सहावी सातवीला जर पेपर पाहिजे असेल पॅटचे तर मला सबस्क्रायबर 30 कंप्लीट करून द्या, पूर्ण तुम्हाला मी गॅरंटी सहित सांगतो का मित्रांनो पेपर तुम्हाला देऊन टाकेल. ठीक आहे, चला मित्रांनो आता व्हिडिओला मी सुरुवात करतो. बघा डन. बघा काय विद्यार्थी मित्रांनो, बघा pat 2025 9th बरोबर आहे, इयत्ता 9वीचा आपण काय करणार आहे, मॅथ्स 2 चा पेपर बघणार आहे. आणि तो पण म्हणजे कसा बघणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तो पेपर आपण सेमी मध्ये बघणार आहे. कसा बघणार आहे मित्रांनो, आता सेमीसाठी बघणार आहे किंवा इंग्लिश मीडियम साठी बघून घेणार आहे. चला पहिला बघा, सॉल्व्ह the following question. पहिला दिले बघा, the perimeter of square is a 48 centimetre, then find the length of the diagonal. बघा कुठलाही विचार न करता डायरेक्टली काय करायचं, पर्याय क्रमांक डी ला डायरेक्टली लॉक करून टाकायचं मित्रांनो. बघा काय करायचं, पर्याय क्रमांक डी ला काय करायचं, लॉक करायचं. पुढे बघा, read the given statement and identify there the quadrilateral. बघा तुम्हाला काय करायचं, याच्यातला क्वाड्रिलॅटरल फाइंड आउट करायचं आहे. पहिली स्टेटमेंट दिले बघा, opposite sides are the parallel and congruent and the second is the diagonal are the congruent. तर मित्रांनो लक्षात घ्या, याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी काय आहे तर रेक्टँगल त्याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो. बघा समोरच्या साइड, समोरच्या बाजू या कशा असतात तर एकरूप असतात, म्हणजे काय असतात त्या कॉन्ग्रंट. ठीक आहे, कॉन्ग्रंट असतात. पुढे बघा, at the most how many types of the quadrilateral can be formed by the using four stick of the length 12 centimeter, 12 centimeter and 7 centimeter. आणि याचं विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, याचं उत्तर आहे योग्य क्रमांक आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजे काय बी याचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढे बघा, parallelogram LMNP is a rhombus, then बघा मेजरमेंट LMNLM 40 दिले आपल्याला. The find of the measurement of the MPN. बघा MPM चं आपल्याला काय करायचं, लेंथ काढायचे. बघा अशा प्रकारची डायग्राम तुम्हाला उद्या परीक्षेमध्ये येईल, सेम टू सेम येऊन जाईल बघा मित्रांनो. त्याच्यानंतर बघा दिलेलं तर 40 डिग्री दिलाय, तर आपल्याला याची लेंथ काढायची आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, आता याच्यामध्ये काय तर बघून घ्या नीट, तुम्ही व्यवस्थित बघून घ्या काय तर if the rhombus diagonal bisect the then LMM is a 40, then each of the angle is which is the half at the 20, so that's at the बघा, diagonals are the perpendicular between the O point. ठीक आहे. So therefore MPN is equal to 90 minus 20 is equal to MPN is 70 degree. बघा किती याचं उत्तर, 70 डिग्री याचं फायनल उत्तर आहे. पुढे बघा, PQR and ABCR are the parallelogram, then find then if the P is equal to 115 degree, then what is the BCR. बघा BCR ची आपल्याला काय करायची मित्रांनो, याची लेंथ फाइंड आउट करायची मित्रांनो, लक्षात घ्या. BCR ची लेंथ आपल्याला फाइंड आउट करून घ्यायची. मग आता BCR ची लेंथ फाइंड आउट करत असताना बघा आता काय करायचं स्टार्टिंगला बघा, तर काय दिलंय, ABCR is a parallelogram, then SRQ is a 115, बरोबर. ही डायग्राम दिसते आपल्याला, याच्यामध्ये याची उत्तर शोधायचे. ठीक आहे. मग बघा ARC plus RCB is equal which is the adjacent angle of the parallelogram आणि which are the supplementary. बघा हे काय आहेत असं तर सप्लिमेंटरी अँगल्स आहे, बरोबर आहे. आणि आपल्याला माहित आहे का supplementary angles which is the become 180 degree. ठीक आहे. मग काय ARC आणि RCB is equal to 180 degree. मग ARC दिले आपल्याला 115, याची पुट करा व्हॅल्यू, मग RCB आपल्याला किती भेटणार आहे, 180 minus 115. So therefore RCB is equal to 65 degree. आणि लक्षात घ्या RCB किंवा BCR, ठीक आहे, RCB किंवा BCR, तुम्ही स्टार्टिंग वरून रीड करा किंवा लास्ट वरून रीड करा, काही फरक पडत नाही, उत्तर तेच आपलं असणार आहे. So therefore BCR is become 65 degree आपलं फायनल आन्सर आहे. ठीक आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि पटापट तुम्हाला याच्या तयारीला लागा. पुढे बघा, prove that diagonals of the rectangle are the congruent. बघा काय करायचं तुम्हाला, सिम्पली अशी डायग्राम ड्रॉ करायची आणि diagonal AC parallel to the BD, then ADC parallel to the DAB and which is the AC test, and diagonal of the AC is parallel to the diagonal of the BD. bus CSCT test, बस एवढं टाकायचे, बाकी काहीच टाकायची गरज नाही. बघा पुढे बघा मित्रांनो, 5 नंबरचा question, in a Cartesian plane बघा D point -5 -8 in which is the quadrant. बघा काय, in a Cartesian plane D point -5 -8 is the in which quadrant. बघा कोणत्या क्वाड्रंट मध्ये दिलेले, म्हणजे first quadrant, second quadrant, third quadrant आणि फोर्थ क्वाड्रंट. बघा मित्रांनो अशा प्रकार दिलेले. आता मित्रांनो बघा काय याच्यामध्ये, तर दिलेले जे दोन पॉईंट आहे आपल्याकडे, ठीक आहे ना, मायनस आणि मायनस, बरोबर आहे, minus minus both are the minus which is the present in a third quadrant, बरोबर आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक सी आपलं काय असणार मित्रांनो, फायनली एकदम लास्ट उत्तर असणार बघा मित्रांनो. ठीक आहे, पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, write the coordinates of the origin in a Cartesian plane. बघा ओरिजिन पॉईंट लिहायचे तुम्हाला कार्टेशियन प्लेन मध्ये, तर मित्रांनो त्याचा आन्सर असणार आहे 0 आणि 0, 0 0. ठीक आहे, स्टार्टिंगचे पॉईंट आपण म्हणतो ओरिजिन पासून, म्हणजे जसं एक्सचा 0 त्याच्यानंतर वायचा 0. ठीक आहे, पुढे बघा write the coordinates of the any one point on X axis. बघा एक्स ऍक्सिस वरती असणारे कुठलेही तुम्हाला एक पॉईंट लिहायचे, तुम्हाला एकच लिहायचं बघा. मग आता एक्स ऍक्सिस वरती असणारा पॉईंट पाहिजे आपल्याला, म्हणजे काय का वाय वरती 0 असणार आहे. आपल्याला एक्स ऍक्सिस वरती सांगितलंय, लक्षात घ्या ऍक्सिस वरती सांगितलंय, म्हणून आपल्याला वाय ची किंमत 0 घ्यावी लागेल आणि एक्स ची किंमत कुठलीही घ्या तुम्ही, काय करा कुठलीही घ्या, मायनस घ्या प्लस घ्या, काही it doesn't matter, ठीक आहे, फक्त ऍक्सिस वर सांगितलं आपल्याला. मग समजा मी घेतला 3 0 4 0 5 0 6 0 7 0 8 0 10 0 9 0, काही अडचण नाही, कुठलाही एकच पॉईंट तुम्हाला राईट करायचं आहे. ओके, नेक्स्ट बघा, मायनस बघा 2 -3, 3 -3, 0 -3, 7 -3, are this point collinear? बघा काय, are this point collinear? Justify आपल्याला आन्सर करायचे. बघा काय, yes, all points have same y value and which is a parallel to the x. बघा काय काय दिलेल्या याच्यामध्ये आपण बघतो का, जे y चे आपल्याला निर्देशक दिले, पॉईंट दिले, कोऑर्डिनेट ते कसे दिले? ते सेम दिले, -3 सगळ्यांना सेम दिलाय. So therefore this points are the collinear and all points have their the same value of the y axis किंवा y coordinates. ठीक आहे, बघा पुढे बघा, draw the graph. Graph draw करायचा विद्यार्थी मित्रांनो. बघा आता एकदम सिम्पल ग्राफ ड्रॉ करणं, याच्यामध्ये काही पॉईंट घ्यायची गरज नाही, फक्त तुम्हाला चार्ट बनवता आला पाहिजे. बघा मित्रांनो, चार्ट बनवण्यासाठी सगळ्यात पहिले काय करायचं, दिलेल्या इक्वेशन मध्ये जे काही पॉईंट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वाटेल ते पॉईंट घ्या. बघा समजा मी सांगतो, बघा x अधिक y बरोबर 5 दिलाय, x plus y is equal to 5 दिलाय. मग आता मित्रांनो x is equal to 0 put केला आपण, काय केलं मी, x is equal to 0 put केला. So therefore 0 plus y is equal to 5. मग y ची किंमत किती आली, y ची किंमत किती आली, 5 आली. मग 5 इथं घेतला आणि आपण स्टार्टिंगचा 0 इथं घेतला. नेक्स्ट बघा y is equal to 0 घेतला, 0 देऊन टाकला. मग याच्यानंतर y ची जर किंमत 0 टाकली तर x plus 0 is equal to 5, मग x ची किंमत किती येईल, 5 येईल, तो 5 इथे देऊन टाकला. पुढे बघा y ची किंमत 3 घेतली तर मग x plus 3 is equal to 5, हा 3 इकडे प्लस तिकडे गेलो काय मायनस होईल, मग 5 मायनस 3 आपल्याला किती आन्सर भेटेल, 2 भेटेल, बरोबर आहे? किती भेटेल, 2 भेटेल. मग काय करायचं, या दिलेल्या चार्टमध्ये याची व्हॅल्यू पुट करायची. नेक्स्ट बघा x is equal to 4y. मग आता समजा y ची किंमत मी 0 घेतली तर मग x ची पण किंमत किती भेटणार, 0 भेटणार, म्हणून 0 0. नंतर y ची किंमत 1 घेतली, 4 इंटू 1, 4 1 the 4, x ची किंमत किती आली बघा मित्रांनो, 4 आली आणि y ची किंमत आपण 1 ऑलरेडी घेतलेली आहे. नेक्स्ट बघा y ची किंमत 2 घेतली, मग याच्यामध्ये 4 इंटू y, मग 4 इंटू 2 म्हणजे 4 टू the 8 आला. मग याचा आन्सर किती आला मित्रांनो, 8 आला. आणि हे आपल्याला काय भेटणार आहे, याचे सगळे कार्टेशियन पॉईंट भेटणार आपल्याला, बरोबर आहे. आता हे कार्टेशियन पॉईंट तुम्हाला काय करायचे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ग्राफमध्ये तुम्हाला पुट करायचे, बाकी काही नाही. ठीक आहे, दिलेली माहिती बरोबर पुट करून घ्या आणि चांगला ग्राफ काढून घ्या. नेक्स्ट बघा फॉर the given hemisphere बघा r is equal to 30 centimeter, find its volume. बघा डायग्राम सिम्पल बनवणे मित्रांनो, शाळेत नाही काय नाही, घरी आहे, फक्त जे भेटल सामान वगैरे घरातून काय त्याने थोडा बनवण्याचा प्रयत्न केला मी, बाकी काही नाही. ठीक आहे, समजून घ्या फक्त. बघा आर ची किंमत 30 दिली बघा, व्हॉल्यूम ऑफ हेमिस्फिअर दिलाय बघा, r is equal to 30, volume of hemisphere is equal to 2/3 into pi raise to बघा sorry pi r raise to 3 म्हणजे आर क्यूब, बरोबर आहे. मग मित्रांनो बघा 2/3 पाय आर क्यूब हे त्याचं सूत्र आहे किंवा फॉर्म्युला आपण म्हणतो. मग त्याच्यामध्ये आर ची किंमत पुट करा, मग 2/3 इंटू पाय ची किंमत घेतली आपण 3.14, मग इंटू 30चा क्यूब, मग 30चा क्यूब किती येतो मित्रांनो, तर 20,000, बरोबर, किती येतो 20,000. आपण 3चा क्यूब 27 आणि जो वरचे 3 0 आहे ते आपण त्याला देऊन टाकले, मग किती झाला 27,000. मग याला जर आपण सॉल्व्ह करून घेतलं विद्यार्थी मित्रांनो तर आपल्याला फायनल आन्सर आपल्याला भेटतंय तर 56,520 सेंटीमीटर क्यूब हे त्याचं आन्सर असणार आहे. ठीक आहे, पुढे बघा what is the surface area of the sphere having the radius 7 centimetre. बघा काय मित्रांनो तुम्हाला फाइंड आउट करायचे, फक्त लक्षात ठेवा, काहीच करू नका, फॉर्म्युला पाठ करू नका, काहीच करू नका. डायरेक्टली लास्टचं जे ऑप्शन आहे ना, पर्याय क्रमांक डी, ऑप्शन नंबर डी, त्याला लॉक करून टाका. त्या बॉक्समध्ये काय करायचं, डी चा असा डी काढायचा त्याच्यामध्ये, त्या बॉक्समध्ये काय करायचा, ऑप्शन नंबर डी टाकून द्यायचा, बाकी काही नाही. पुढे बघा, solve the following cos theta upon sine 36 degree divide by 1, sorry, is equal to 1 दिलेला आहे. मग थिटाची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची. मग बघा मित्रांनो, sine x is equal to cos x 90 minus x, बरोबर आहे. मग so therefore cos x is equal to 90 minus 36, मग कॉसची व्हॅल्यू आपल्याला भेटणार आहे 54. फक्त या बॉक्समध्ये तुम्हाला काय करायचं, 54 व्हॅल्यू टाकायची. फक्त लक्षात ठेवा, काय करा, लक्षात ठेवा का उत्तर किती आहे, तर 54 याचा फायनल आन्सर आहे, बरोबर आहे. बाकी तुम्हाला काही करायची गरज नाही. नेक्स्ट बघा, राईट the trigonometric ratio. बघा अशा प्रकारचा रेशो आपल्याला तुम्हाला विचारला जाणार आहे. मग आता रेशो फाइंड आउट करताना विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तर तुम्हाला दिलाय कॉस थिटा. मग कॉस थिटा म्हणजे काय, adjacent side divide by hypotenuse, adjacent side divide by hypotenuse. So therefore adjacent side, या थिटाच्या समोरची ऍडजेसंट साइड म्हणजे काय, लगतची साइड, बरोबर आहे. ही कोणती आली, बाजूची साइड बीसी आणि हा कर्ण म्हणजे एसी, हायपोटेनियस काय आला, एसी आला. So therefore BC upon AC हे त्याचा आन्सर आहे. पुढे बघा, sine theta is equal to काय, opposite side divide by hypotenuse, opposite side divide by hypotenuse. मग याच्या ऑपोजिट कोणती येते, ही समोरची side AB, AB upon AC, काय एबी अपॉन एसी याचं काय असणार मित्रांनो, फायनल आन्सर असणार आहे. पुढे बघा, टॅन थिटा दिलाय, टॅन 90 मायनस थिटा. मग टॅन 90 मायनस थिटा म्हणजे काय असतो, कॉट थिटा असतो. मग कॉट थिटाचे जे रेशो असतात ते काय असतात, तर adjacent side divide by opposite side, काय adjacent side divide by opposite side आहे त्याचं आन्सर असणार आहे. ठीक आहे, मग ऑपोजिट साइड ऍडजेसंट साइड कोणती यांची बीसी आणि ऑपोजिट साइड काय तर एबी, म्हणून आपल्याला आन्सर भेटणार आहे बीसी अपॉन एबी याचं उत्तर भेटणार आहे. नेक्स्ट बघा, sine 0 degree is equal to sine 30 minus cos 60 दिलेला आहे. मग साइन 0 काय असतो, 0 असतो. साइन 30 काय असतो आपल्याला माहिती आहे का, 1/2. आणि कॉस 60 काय असतो तर आपल्याला माहिती आहे 1/2 असतो. बघा साइन 0 इथं 0 घेतला, साइन 30 मायनस कॉस 60, मग काय 1/2 मायनस 1/2. मग कुठल्याही संख्यातून जर सेम संख्या असेल त्यातून जर संख्या जर त्याच्यातून मायनस केली तर आपल्याला उत्तर फायनल भेटणार आहे 0 आन्सर भेटणार आहे. किती भेटणार विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तर फायनली आपल्याला 0 आन्सर भेटणार आहे. मग बघा विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्टली आपल्याला दिसते त्याच्यामध्ये का RHS equal to LHS, बरोबर आहे. RHS equal to LHS म्हणजे काय, 0 इक्वल टू 0 आन्सर भेटणार आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके, नेक्स्ट बघा, PQR बघा, दिलेलं आपल्याला ट्रायंगल मध्ये काय दिसतंय, तर PQR is equal to 90 degree, तर R is equal to theta. ठीक आहे, अशा प्रकारे दिलं आपल्याला, फक्त ऍक्टिव्हिटी पूर्ण करायची, बाकी लोड घ्यायचा नाही. पहिले डायरेक्ट बघा, PQ square plus QR square is equal to PR square. म्हणजे इथं मित्रांनो काय, बाय the Pythagoras theorem, फक्त तिथं लिहायची तुम्हाला बाय पायथागोरस थेरम. पुढे बघा, पुढे दिलं PQ square upon PR plus QR whole bracket PR square दिलाय, तर इक्वल टू काय इथं 1 येणार आहे. बघा, PR square divide by PR square, कोणत्याही संख्येनं जर त्या संख्येला भाग दिला तर आपल्याला माहिती आहे उत्तर किती येतं? 0 येतं, बरोबर आहे. पुढे बघा, by using the trigonometric ratio. बघा काय ट्रिग्नोमेट्रिक रेशो आपल्याला युज करायचे. माझा PQ कुठे दिसतोय आपल्याला? हा PQ दिसतोय. PR काय आपला हा दिसतोय. मग PR काय तर आपला हायपोटेनियस आहे आणि या थिटाच्या समोरची बाजू ही म्हणजे काय opposite side. So therefore opposite side divide by hypotenuse which is the become a sin x, बरोबर आहे. नेक्स्ट बघा, QR upon PR. मग QR काय आहे तर ऍडजसेंट साइड आणि PR काय आपला हा हायपोटेनियस, तर adjacent side divide by the hypotenuse which is the become a cos x, बरोबर आहे. म्हणून sin x square plus cos x square is equal to 1 हे आपलं फॉर्म्युला इथं काय होते? प्रूफ होते. Okay, done. Next बघा, complete the following table. Types of the triangle दिले बघा, acute angle, right angle, obtuse angle दिले, location of the centre of circle दिले आणि location of the centre of the circumcentre दिले बघा मित्रांनो. आता अक्यूट अँगल कुठं असतो? इनसाइडला असतो. राईट अँगल कुठं असतो? तो पण इनसाइडला. आणि ऑब्ट्यूस अँगल कुठं असतो? इनसाइडला. नंतर अक्यूट अँगल बघा, location of the centre of the circum सेंटरला कुठं असतो? तर इनसाइड ऑफ the triangle. त्याच्यानंतर राईट अँगल कुठं असतो? मिड पॉइंटला असतो. आणि ऑब्ट्यूस कुठं असतो तर आउट साइडला असतो मित्रांनो. कुठं असतो? आउट साइडला असतो. ओके, अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो याचा आपण आन्सर बघून घेतले. पुढे बघा, in figure O is the center of circle, diameter AB and chord CD bisect P, radius of the circle become a बघा दिले आपल्याला इथं 15 centimetre. So therefore OP is equal to 9 दिलेले. ठीक आहे, इथं 15 करायचं आहे. ओके, काय अडचण नाही बघा. मग आता याची डायग्राम मी काढून घेतली नाही का आता मित्रांनो, एवढा वेळ पण नव्हता, पटापट तुमचा व्हिडिओ बनत होता, बाहेर गेलो होतो आणि काम पण आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो आता काय बाय the Pythagoras theorem, फक्त स्क्रीनशॉट काढून घ्या, बाकी काय करू नका. बघा, OC square is equal to OP square plus CP square, then CP square याला काय करा प्लस आहे, याला काय करा प्लस आहे, तिकडे गेलो काय करा मायनस करा. मग बघा मित्रांनो CP square is equal to दिसतंय ना, मग काय 15 स्क्वेअर मायनस 19 स्क्वेअर, 15चा स्क्वेअर 225 मायनस 9चा स्क्वेअर 81, CP square is equal to 225 minus 81 किती येईल तर आपल्याला 144. आणि CP ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची, म्हणून काय करा CP is equal to याला काय करा रूट मध्ये घ्या, म्हणजे आपल्याला फायनल आन्सर भेटून जाणार आहे मित्रांनो 12 सेंटीमीटर. किती भेटणार आहे? 12 सेंटीमीटर. पुढे बघा मित्रांनो, पुढे आपल्याला सांगितलं CD ची व्हॅल्यू काढायची. बघा मित्रांनो CD ची व्हॅल्यू काय ही CP च्या दुप्पट आहे किंवा CP च्या ट्वाइस आहे, बरोबर आहे. मग CP is equal to बघा CD is equal to 2 into CP, बरोबर आहे. मग 2 इंटू CP ची व्हॅल्यू किती आहे? 12 आहे. मग 12 into 2 12 to the 24 centimetre. ठीक आहे, पुढे बघा AB is a diameter of the circle, AB is a diameter of the circle, so therefore AB is equal to R into 2. बघा काय AB is equal to R into 2, so therefore 2 into 15 to 15 to the 30, बरोबर आहे. काय 15 to the 30 centimetre हे आपलं एबी ची व्हॅल्यू फाइंड आउट भेटणार आहे. पुढे बघा, which of the following correct statement. बघा लक्षात घ्या मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला काहीच नाही करायचे, प्रश्न कसा आहे असू द्या, फक्त लक्षात ठेवा का याचं ऑप्शन क्रमांक डी हे याचं काय असणार आहे, फायनली आन्सर असणार आहे. काय असणार आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक डी याचं फायनली आन्सर असणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण उद्या कशी कोणता पेपर येणार आहे याच्यावरती आपण IMP प्रश्न बघितले आणि 100% सांगतो मित्रांनो हेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये असणार, त्याच्यामुळे कुठल्याही लोड घ्यायची गरज नाही. फुल सपोर्ट आहे मित्रांनो, चांगला अभ्यास करा आणि एकदा चॅनलला सबस्क्राईब करू द्या, व्हिडिओला पण लाईक करू द्या आणि पटापट जे विद्यार्थी सेमीचे आहेत ती सेमीचे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून द्या, कारण आता मित्रांनो 10वीचे पण लेक्चर आपल्या चॅनलवरती उपलब्ध होणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो कंपल्सरी विदाऊट तुम्ही कुठल्याही प्रकारचं काही कन्फ्युज न होता किंवा विचार न करता चॅनलला फक्त सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि एकदा कमेंट मला नक्की कळवा. ठीक आहे, आणि उद्याच्या पेपरची हीच आन्सर शीट लक्षात घ्या आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला उद्याच्या पेपरचा पण एक पेपरचा व्हिडिओ बनवणार आहे. ठीक आहे, तर भेटूया आता विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. चांगला अभ्यास करा, कृपया करून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.